फॅशन डिझायनर रुपाली, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. आजपासून आज आपण online blouse master class start करत आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त महिलांसाठी. तर आज त्याच्यामध्ये आपण फोर टक्स 32 मापाचं ब्लाऊज शिकणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारी जी मापे आहेत ते आज आपण घेतलेली आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार ते बघूयात आपण. ब्लाऊजची मापं घेताना आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे, छाती घ्यायची आहे, कंबर घ्यायची आहे, बाही उंची घ्यायची आहे, दंडघेर घ्यायचा आहे, पुढचा गळा आणि मागचा गळा. शोल्डर याच्यामध्ये आपल्याला लागत नाही. जर नॉर्मल साधा ब्लाऊज आपण शिवतो तर त्याच्यामध्ये जर बोटनेकचा गळा नसेल तर आपण शोल्डर घेत नाही. तर ह्याच्यामध्ये काय काय चेंजेस, कशी मापे घ्यायची, अंगावरती माप कसं घ्यायचं हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण 32 मापाचं पेपर कटिंग कसं करायचं ते आज बघणार आहोत. तर जर आपली पूर्ण उंची जर 13 असेल तर त्याच्यामध्ये आपण वाढीव 1 इंच घेणार आहे. तर उंचीमध्ये 13 प्लस 1 इंच असं 14 आपण हाईटमध्ये घेणार आहे पेपर कटिंगला. तसंच छातीचा चौथा भाग छाती जर आपली 32 आहे तर त्याचा चौथा भाग 8 प्लस 2 इंच मार्जिन आपण बरोबर 10 इंच असं पेपर कटिंगला घेणार आहोत. कंबर हे आपल्याला फक्त फिटिंगसाठी लागतं, त्याच्यामुळे कंबरचा आपण लास्टलाच यूज करणार आहे कंबरच्या मापाचा. बाही उंची जर तुमची 4 असेल तर त्याच्यामध्ये आपण प्लस 2 इंच करून 6 इंच अशी बाही उंची घेणार आहोत. बाही उंची प्लस 2 का करायचं तर आपलं कॉटनचं ब्लाऊज आहे हे फर्स्टवाला फोर टक्सचं, त्याच्यामुळे आपण 2 इंच त्याच्यामध्ये वाढवून घेणार आहोत. जर आपलं अस्तरचं ब्लाऊज असेल तर आपण फक्त इथं 1 इंच वाढवणार आहे. त्याचबरोबर दंडघेर हा पण पार्ट आपल्याला फक्त फिटिंगसाठी लागतो, स्लीव्ज काढण्यासाठी दंडघेरचा उपयोग केला जात नाही. आणि पुढचा गळा आणि मागचा गळा ॲज it is जसं आहे तसं कस्टमरच्या लेंथनुसार आपण सेम पेपर कटिंगला घेतो. तर अशा पद्धतीने फोर टक्सच्या 32च्या मापासाठी लागणारी मापे आहेत आणि त्याचं पेपर कटिंग आज आपण शिकणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, आता आपण बघूया आपल्या ब्लाऊज मास्टर क्लासच्या फर्स्ट डेमध्ये 32 मापाचे फोर टक्सचे ब्लाऊजचे कटिंग कसे करायचे ते चला बघूया. तर 32 मापामध्ये आपण आपल्याला लागणारे जे माप आहे ते मेजरमेंट इथं घेतलेलं आहे, त्याच पद्धतीने आपण आता पेपर कटिंग करणार आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं 32 मापाची आपली ब्लाऊजची उंची आहे 13, 13 प्लस 1 इंच आपण 14 उंची घेणार आहोत. तर बरोबर आपण पेपर कटिंगमध्ये हा आपला पेपर घेतलेला आहे, तो फोल्ड केलेला आहे आणि फोल्ड करून आपण फर्स्ट टाइम पूर्ण उंची घेणार आहे. तर उंची ही अशा पद्धतीने बरोबर आपण 14 इंच घेणार आहोत. तर टिक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि रुंदी जी आहे आपली छातीचा चौथा भाग प्लस 8, छातीचा चौथा भाग 8 प्लस 2 इंच असं मार्जिन आपण 2 इंच मार्जिन हे आपलं साईड फिटिंगसाठी घेणार आहेत असं. तर रुंदी आपण 10 इंच टाकणार आहोत आणि आपण हे लाईन्स क्रिएट करून घेणार आहोत. हे लाईन्स क्रिएट झाल्यानंतर आता आपण गळा रुंदी आणि शोल्डर मार्किंग कसं टाकायचं ते बघूया. तर नेहमी आपल्याला पुढची गळा रुंदी जी आहे ते 2.5च घ्यायची आहे, 2.5, आणि शोल्डर आपल्याला 3.2 घ्यायचा आहे. तर आपण बरोबर मार्किंग करून घेणार. नेहमी आपल्याला फर्स्ट टाईम गळा रुंदी घ्यायची, त्याच्यानंतर आपल्याला तसंच लगेच खाली मार्क करून घ्यायचं आहे आपला गळ्या उंची. तर गळा उंची आपली 5.5 आहे. तर हा चौकोन बरोबर करून घ्यायचा आपल्याला.
तसंच आपला मुंडा जो आहे, मुंडा नेहमी आपण 6 इंचाचाच घेणार आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की छोट्या मापाला मुंडा 6 घ्यायचा का, तर हो, आपल्या प्रत्येक मापामध्ये प्रत्येक मेथडमध्ये मुंडा हा आपला नेहमी 6च राहणार आहे, 6 इंचाचा. बाकीच्या डिटेल्स मी तुम्हाला कंटिन्यू शेअर करतच राहील व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला मी सांगतेच आहे, पण ज्यांना कोणाला काय कन्फ्युजिंग येतील त्यांचे व्हिडिओ मी छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे. तर आता आपण पुढच्या गळ्याला इथून बरोबर अर्ध्या इंचावर मार्किंग करून राऊंड शेपमध्ये गळ्याचा आकार देऊन घेणार आहे. तसंच मुंड्याचं बरोबर आपल्याला 1.25 इंच मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. पहिल्यांदा 1.25 इंच घ्यायचा आहे, हा बाहेरचा मुंडा, तिथून अर्धा इंच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हा आतल्या साईडचा मुंडा, आतला म्हणजे पुढच्या साईडचा मुंडा, आणि आपल्या मुंड्याच्या मध्य करून आपल्याला इथून 2 पॉईंट आतमध्ये जायचं आहे. टेपचे 2 पॉईंट आतमध्ये, बरोबर 2 रेषा. बऱ्याच जणांना समजत नाही, तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. मुंड्याचा आकार देताना आपल्याला पहिल्यांदा 1.25 इंच घ्यायचा आहे, 1.25 इंच नंतर अर्धा इंच खाली जायचं आहे आपल्याला, आणि ह्या मुंड्याचा मध्य करून 3 इंचावरून 2 पॉईंट आतमध्ये जायचे. तर बरोबर आपल्याला मुंड्याचे शेप जे आहेत ते देऊन घ्यायचे आहेत. होल्ड देताना हा आर्मोल शेपचा यूज करू शकतो. जर हा जेणेकरून हा तुमच्याकडे नसेल तरी पण तुम्ही हाताने शेप देऊ शकता. तर आपण बरोबर ह्या शेपवरती हा आर्मोल शेप ठेवून त्याला करेक्ट करून बरोबर शेपचा आकार देऊन घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हा बरोबर आपण मुंड्याचा आकार देणार आहोत. हा झाला आपला बाहेरचा मुंडा. तिथून पुढं आपण अर्ध्या इंचावर आतमध्ये सरकून हा बरोबर आपला आतल्या साईडचा मुंड्याचा शेप देऊन घेणार आहोत. बरोबर आपल्या दोन्ही पॉईंटवरती टच जिथं आपला आर्मोल शेप होतो तिथं आपण मार्किंग करणार आहोत. हे झालं आपले आर्मोलचे शेप. बरोबर हा बाहेरचा मुंडा बॅक साईडचा आणि पुढचा जो आहे तो आतल्या साईडचा. अशा पद्धतीने आपल्या मुंड्याचा शेप देऊन झालेला आहे. आता आपण क्रॉसपट्टीचं मार्किंग घेणार आहेत. तर 4 टक्सच्या मापाला या साईडला आपल्याला बरोबर 2 इंचाची क्रॉसपट्टीचा टिक करून घ्यायचं आहे आणि या साईडला 2.5 इंचाचं. नेहमी आपल्याला हेच पेपर कटिंगला मार्किंग राहणार आहे. एक साईडला या पुढच्या साईडला 2.5 इंच आणि ह्या साईडला 2 इंच. तर क्रॉसपट्टी बऱ्याच जणांना शेपमध्ये आखता येत नाही, त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला 3.5 वरती आपल्याला इथे एक टिक करून घ्यायचं आहे आणि जी आपली 2 इंचावाली शेप सुरू क्रॉसपट्टीचा शेप देण्यासाठी इथं 3.5 वरती आधी टिक करून घ्यायचे आणि जी आपली ही 2 इंचावाली जी रेष आहे तीही आपण 3.2 पर्यंत बरोबर सरळ आखून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर बरोबर हा राहिलेला जो अंतर आहे हा अर्ध्या इंचावरला असा तिरका बरोबर क्रॉसमध्ये शेप देऊन घेणार आहोत, जेणेकरून तुमची क्रॉसपट्टी अजिबात चुकणार नाही आहे. बऱ्याच जणांना हा शेप देता येत नाही, त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला इथून 3.5 वरती डॉट करायचं आणि त्या डॉटपर्यंत ही सरळ रेष मारून घ्यायची. त्याच्यानंतर आता आपल्याला 4 टक्सचे पॉईंट कसे काढायचे ते बघूया. 4 टक्सचं पॉईंट काढण्यासाठी आता जे आपलं क्रॉसपट्टी आणि गळ्याच्या रुंदीमध्ये जे अंतर राहिले त्याचं आपल्याला मध्य करायचं. बरोबर आपलं 6 इंच अंतर राहिले तर त्याचा मध्य 3 इंच आणि त्या 3 पासून आपण आतमध्ये 3.5 इंचावरती मध्य ठिकाणी स्टार करणार आहोत. तर पॉईंटच्या ऐवजी स्टार का म्हणतोय आपण, कारण हा सगळ्यात मधला सेंटर आहे आपला.
सगळ्यात मध्य सेंटर. जर तुम्ही पॉईंट केला तर पॉईंट पॉईंटमध्ये कन्फ्युजिंग होऊ नये म्हणून ह्याला स्टार करायचं आहे आपल्याला. आणि त्या स्टारपासून बरोबर आपण 1.5 इंच खाली, 1.5 इंच साईडला, 1.5 इंच पुढच्या साईडला आणि 1.5 इंच आर्मोलच्या साईडला बरोबर टिक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने हे 4 टक्सचे मार्किंग करून आपण ह्या लाईन क्रिएट करून घेणार आहोत. आणि हा खालचा टक्स, तर खालचा टक्स बरोबर अशा पद्धतीने आपण आखून घेणार आहोत. खालचा टक्स हा अर्धा इंचाच्या मार्किंगचा असतो आपला आणि हे जे टक्स आहेत ते 2 पॉईंट लेवलचे असतात आपले. हे अशा पद्धतीने आपलं 4 टक्स मापाचं कटिंग झालेलं आहे. ह्याच्याच बरोबर आपला बॅक साईड पार्ट ह्याच्यात कसा निघाला ते मी तुम्हाला दाखवणार आहे. स्लीवची उंची घ्यायची, तर उंची आपली 4 + 2 इंच आपण कॉटनच्या ब्लाऊजसाठी असं 6 इंच घेतलेले आहे. तर 6 इंच प्लस रुंदी जी आहे ते आपल्याला छातीचा चौथा भाग, मग आपलं जर 32 माप आहे तर छातीचा चौथा भाग 8 इंच असं आपण बरोबर हे चौकोन करून घेणार आहोत. बघा मैत्रिणी, रुंदी काय घेतली आपण, छातीचा चौथा भाग 8 इंच. हे नेहमी आपल्याला छातीचा चौथा भाग हा 8 इंचच रुंदी घ्यायची आहे आणि उंची आपली बाही उंची प्लस 2 इंच, कॉटनचं ब्लाऊज असेल तर, अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच. तर बाही स्लीव आणि स्लीव जी नेहमी आहे ते असं बंद बाजूवरतीच टाकायचं, जेणेकरून तुमचं स्लीवचं कटिंग परफेक्ट निघेल. त्याच्यानंतर आता पूर्ण उंची आणि रुंदी झाल्यानंतर आपल्याला इथून 2.5 इंच खाली घ्यायचं आहे. 2.5 इंच खाली घेतल्यानंतर इथून बरोबर 1 इंचापर्यंत आपल्याला सरळ रेष मारायची. सरळ रेष मारल्यानंतर हा जो कॉर्नर आहे तो वरच्या टोकापर्यंत जॉईंट करून घ्यायचा आहे आपल्याला. जॉईंट करून झाल्यानंतर आपलं जे हे मार्किंग आहे, ते चेक करायचं. आता आपलं मार्किंग जे आहे ते 7.5 बरोबर आलेलं आहे. तर 7.5चा मध्य बरोबर 3.75 येतोय. 3.75 जर तसं समजत नसेल तुम्हाला 7.5 किंवा 0.5 किंवा 0.2 मध्ये आलं तर नाही काय करायचं, आपल्याला टेपचं अर्ध फोल्ड करायचं. तर बरोबर आपलं इथं 3.75 उत्तर आलेलं आहे. तर परत काय करायचं आपल्याला, त्या 3.75 पासून हे जे अंतर उरलेले 3.75 त्याचा परत मध्य करायचं. तर त्याचा परत मध्य आपला येतो 2 इंचाला 1 पॉईंट कमी. परत हा पण मध्य करून घेणार आहे आपण. आणि हे तिन्ही मध्य काढल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिल्या पॉईंटवरून अर्धा इंच वरती आणि तिसऱ्या पॉईंटवरून अर्धा इंच खाली, अशा पद्धतीने आपल्याला स्लीवचा आकार देऊन घ्यायचा आहे. तो पहिला राऊंड जो आहे तो वरच्या ह्या अर्ध्या इंचाच्या पॉईंटमधून तिसऱ्या पॉईंटमध्ये जाणार आहे. ह्या तिसऱ्या पॉईंटमध्ये जाऊन हा बरोबर एक पॉईंट खालून इथं जॉईन होणार आहे. हा जो पहिला पॉईंट आहे हा इथून अर्धा इंच वरतून असा बरोबर खाली तिसऱ्या पॉईंटमधून खाली जॉईन होणार आहे. तर तसंच दुसरा जो आपला खालचा शेप आहे स्लीवचा हा पहिल्या पॉईंटमधून ह्या तिसऱ्या पॉईंटमध्ये जॉईन होणार आहे. तर अशा पद्धतीने आपले स्लीव्ज तयार होणार आहे. ही झाली आपली फोर टक्स माप 32 मापाची स्लीव्ज. तो तर जे फोर टक्सचं 32 मापाचं मार्किंग आहे ते करून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जर समजायचं म्हटलं तर आपण 1 मिनिटात परत रिव्हिजन करूया. आपण पूर्ण उंची प्लस 1 इंच असं 14 उंची घेतलेली आणि रुंदी जी आहे छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच अशी घेतलेली आहे. तर बरोबर इथं 8 अधिक 2 बरोबर 10 रुंदी. आणि त्याच्यानंतर आपली गळा रुंदी जी आहे ते 2.5 इंच नेहमी असणार आहे. गळा उंची जी आहे ते 5 इंच, जसं ॲज it is कस्टमरचं माप असेल तसं. शोल्डर आपला नेहमी 3.2 म्हणजेच 3.25 इंचाचा राहणार आहे. आणि मुंड्याचा शेप हा नेहमी आपला 6 इंच राहणार आहे मुंडा. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी जी आहे ती नेहमी आपल्या इथे 2 इंच आणि या साईडला 2.5 इंच राहणार आहे. क्रॉसपट्टी आखून घेतल्यानंतर क्रॉसपट्टी आखण्यासाठी पॉईंट जो आहे हा क्रॉस येण्यासाठी आपण काय केलं होतं, इथं 3.5 वरती एक डॉट करून इथपर्यंत सरळ रेष मारली आणि इथून क्रॉस कटिंग केलं आपण अर्ध्या इंचाचं क्रॉस रेष मारून घेतली. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, राहिलेल्या अंतरचा बरोबर मध्य करायचा आहे. जे बी अंतर येईल त्याचा मध्य करायचा आणि मध्य पॉईंटवरून 3.5 इंचावरती आपल्याला स्टार करून घ्यायचं. स्टार का करायचं तर बऱ्याच वेळा काय होतं तुमच्या पॉईंट पॉईंटमध्ये मिस्टेक होऊन जाते, म्हणून मधल्या पॉईंटला आपल्याला मध्य पॉईंटला स्टार करायचे आणि तिथून 1.5 इंच खाली, 1.5 इंच समोर, 1.5 इंच पुढे आणि आर्मोलच्या क्रॉस लाईनमध्ये आपल्याला मार्किंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने जो आपला मेन टक्स आहे तो अर्धा इंचाचा आणि बाकीचे टक्स 2-2 पॉईंटचे असणार आहेत. आणि स्लीव्ह जर घ्यायचं म्हटलं आपल्या स्लीवचं कटिंग तर आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा छातीचा चौथा भाग ही रुंदी टाकायची आणि उंची आपली जी बी कस्टमरची उंची असणार 4 असो 5 असो त्याच्यामध्ये प्लस 2 इंच करून कॉटनच्या स्लीवसाठी हे मार्किंग करून घ्यायचं. तिथून मग 2.5 इंच खाली आणि 1 इंचापर्यंत सरळ रेष मारून क्रॉस लाईन मारून घ्यायची. त्याचे 3.4 भाग करायचे आणि 3 पॉईंट घेतल्यानंतर ना आपल्याला अर्धा इंच वरून आणि अर्धा इंच खाली असं मार्किंग करून हे स्लीवचे शेप देऊन घ्यायचे आहेत. नाही समजलं तरी आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये हे छोटे छोटे रील्स अपलोड करत राहणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले हे फोर टक्सचं पेपर कटिंग झालेलं आहे. ते कटिंग कसं करायचं मी तुम्हाला दाखवणार आहे. बरोबर आपल्याला बाहेरच्या शेपमधून ह्या बाहेरच्या मुंड्यावरून हे पेपर कटिंग कट करायचं आहे.
फोल्ड करूनच पेपर कटिंग करायचं आहे. त्याच्याबरोबर आपण पुढचा गळा हा कटिंग करून घेणार आहोत. पुढचा गळा कटिंग झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, फ्रंट भाग आणि बॅक साईडचा पार्ट वेगवेगळा करून घेणार आहोत. वेगळा करून झाल्यानंतर आपण जे आहे याच्यातली क्रॉसपट्टी ही कटिंग करणार आहोत. हे झालं आपला फ्रंट पार्ट. ही क्रॉसपट्टी आपण 1 इंचाने वाढवून घेणार आहोत. हा आपला बॅक पार्टमध्ये गळा उंची आपण 9 इंच टाकून हा गळा कटिंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण गळ्याचा शेप कट करून घेणार आहोत बॅक साईडमधून. हा झाला आपला back part. Back part front पार्टमधून आपण हा जो आर्मोलचा शेप आहे पुढचा मुंड्याचा तो कट करून टाकणार आहोत. अशा पद्धतीने हा बॅक पार्ट, हा फ्रंट पार्ट, क्रॉस पट्टीला आपण अर्धा इंच वाढीव करून घेणार आहोत. स्टिचिंगमध्ये अर्धा इंच लागणार आहे म्हणून आपण अर्धा इंच वाढीव अशी क्रॉसपट्टी तयार करून घेतलेली आहे. आणि आता आपण स्लीवचं आपलं पेपर कटिंग करणार आहोत. तर स्लीवचं पेपर कटिंग करताना पण अगोदर बरोबर खालच्या लाईनने सरळ कापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बरोबर उभी लाईन कट करायची आणि बाहेरच्या मुंड्याच्या स्लीवच्या शेपवरून आपण अगोदर कटिंग करून घेणार आहोत. त्याच्यानंतर ओपन स्लीव्ज केल्यानंतर आपण हा स्लीवचा शेप कटिंग करणार आहोत. अशा पद्धतीने आपलं फोर टक्स मापाचं पेपर कटिंग झालेलं आहे. हा आपला बॅक पार्ट आहे, हा फ्रंट पार्ट आहे, हे क्रॉस पट्टी आणि हे स्लीव. आपलं हे फोर टक्स मापाचं 32 मापाचं हे पेपर कटिंग रेडी झाले. हा आहे आपला बॅक पार्ट, हा आहे फ्रंट पार्ट. ही जी क्रॉसपट्टी आपण डबल फोल्ड घेणार आहोत त्याच्यामुळे अर्धा इंच वाढीव घेतलेली आहे आणि अस्तरच्या असेल तर 1 इंच वाढीव घेणार, ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच अस्तरच्या ब्लाऊजसोबत. आणि ही आपली स्लीव्ज 32 मापाची. हॅलो मैत्रिणींनो, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करायला विसरू नका. Thank you.